सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मुंबईच्या रस्त्यावर भय आणि अराजकता पसरली होती. Taj hotel, C S T, Nariman house प्रत्येक ठिकाणी दहशतवाद्यांचा अंधाधुंद गोळीबार आणि सरकार आणि सर्व मुंबईकर टेन्शनमध्ये होते. एकशे पंच्याहत्तर लोकांचे प्राण गेले, तीनशेहून अधिक जखमी झाले आणि मुंबई शहर साठ तासांचा संघर्ष अनुभवत होतं. लोक विचार करत होते, भारत लगेच प्रत्युत्तर देईल का, पाकिस्तानला शिक्षा मिळेल का? पण आश्चर्य म्हणजे तत्कालीन मनमोहन सिंग सरकारने थेट कारवाई केली नाही. आणि हे आम्ही सांगत नाही, मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळातील तत्कालीन गृहमंत्री सांगतायत.
I did uh, discuss it with the Prime Minister and other people who matter, largely influenced by the M E A and the I F S, that um, we should not physically re- react to the situation, but we should employ diplomatic means.
सतरा वर्षांनी माजी गृहमंत्री P Chidambaram यांनी खुलासा केलाय. माझ्या मनात पाकिस्तानचा बदला घेण्याची इच्छा होती, पण आंतरराष्ट्रीय दबावामुळे तो निर्णय थांबवला गेला. चिदंबरम यांच्या नव्या खुलाशाने वादाला तोंड फुटलंय. आपल्याच नेत्याच्या दबावामुळे काँग्रेस पक्ष अडचणीत आलाय. आज आपण पाहणार आहोत सव्वीस अकराची Inside Story. मुंबई हल्ल्यानंतर काय घडलं, अमेरिकेचा दबाव, कसा प्रकरण आणि Tahawwur राणा प्रत्यर्पण आणि चिदंबरम यांचा नवा खुलासा. नमस्कार, मी विहंग ठाकूर. काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री P Chidambaram यांनी एका न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीनं वाद पेटलाय. सव्वीस अकरा आणि त्यानंतर नेमकं काय घडलं ते पाहूयात. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ दहा पाकिस्तानी दहशतवादी मुंबईत घुसले. Taj hotel, C S T, Nariman house, Cama hospital सगळीकडे अंधाधुंद गोळीबार झाला. मुंबई शहर पूर्णपणे बंद, लोक घाबरलेले. मुंबई पोलीस आणि सर्व यंत्रणा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी गुंतली होती. या हल्ल्यानं संपूर्ण देश हादरला. अनेकांनी विचार केला, भारत आता काय उत्तर देणार? त्या काळात मुंबईतील नागरिक, पत्रकार, पोलीस आणि लष्करी जवानांनी साठ तासांचा तो थरार अनुभवला. त्या न्यूज कव्हरेजकडे देशाचं लक्ष लागलं होतं. पाक पुरस्कृत दहशतवादामुळे भारतीयांमध्ये संताप होता. या हल्ल्यानंतर शिवराज पाटील चाकूरकर यांनी आपल्या केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा तीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी दिला. मुंबईतील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्थेतील कमतरता आणि हल्ल्याच्या वेळी गृहमंत्री म्हणून त्यांची भूमिका यावर टीका झाली होती. त्यामुळे नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर चिदंबरम यांच्याकडे गृहमंत्री पदाचा भार आला. मुंबई हल्ल्यानंतर P Chidambaram केंद्रीय गृहमंत्री झाले. त्यांनी खदखद व्यक्त केली.
न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत चिदंबरम यांनी नेमका काय खुलासा केलाय ते पाहूयात. अमेरिकेच्या तत्कालीन परराष्ट्रमंत्री कोंडोलिझा राईस यांनी दिल्ली भेटीमध्ये सांगितलं, तुम्ही पाकिस्तानला उत्तर देऊ नका. चिदंबरम म्हणाले, मी म्हणालो की हा निर्णय आमच्या सरकारने घ्यावा, पण प्रत्युत्तराचा विचार माझ्या मनात होता. पंतप्रधान आणि इतर वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली, पण परराष्ट्र मंत्रालयाच्या सल्ल्यामुळे रणांगणात थेट कारवाई टाळली गेली. थोडक्यात सांगायचं तर मुंबई हल्ल्यावर तात्काळ सैन्य कारवाई टाळण्यामागे राजकीय आणि आंतरराष्ट्रीय दबाव होता. त्यांनी सांगितलं की हल्ल्यानंतर पाकिस्तानला तात्काळ उत्तर देण्याचा विचार माझ्या मनात आला होता, पण निर्णय घेण्याआधी राजकीय आणि आंतरराष्ट्रीय परिस्थिती लक्षात घ्यावी लागली. त्यावेळी अमेरिकेच्या तत्कालीन परराष्ट्रमंत्री कोंडोलिझा राईस दिल्लीत भेटायला आल्या आणि स्पष्ट सांगितलं, तरीही परराष्ट्र मंत्रालयाच्या सल्ल्यामुळे रणांगणात थेट सैन्य कारवाई टाळली गेली. थोडक्यात मुंबई हल्ल्यावर तात्काळ सैन्य कारवाई टाळण्यामागे राजकीय दबाव, परराष्ट्र मंत्रालयाचा दृष्टिकोन आणि आंतरराष्ट्रीय दबाव या सगळ्यांचा प्रभाव होता. चिदंबरम यांच्या खुलाशावर भाजपनं जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी म्हणाले, माजी गृहमंत्र्यांनी मान्य केलं की देशाला आधीच माहिती होती की मुंबई हल्ला योग्य प्रकारे हाताळला गेला नाही. भाजपा प्रवक्ता शहजाद पूनावाला म्हणतायत, चिदंबरम सुरुवातीला पाकिस्तानवर लष्करी कारवाई करायची होती, पण इतर नेत्यांनी त्यांना रोखलं. हा निर्णय देशासाठी चुकीचा होता. भाजपनं आरोप केला की तत्कालीन सरकार देशाला जशास तसं उत्तर देण्यास अपयशी ठरलंय. याआधीही भाजपने मनमोहन सिंग सरकारवर पाकिस्तानबाबतची बोटचेपी भूमिका घेण्याचा आरोप केला आहे. आता हे झालं राजकीय प्रतिक्रियांबाबत, पण आता थोडं आपण पुन्हा एकदा फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. मुंबई हल्ल्यातील भयावह आठवणी अजून ताज्या आहेत, पण त्या दहा दहशतवाद्यांपैकी एक अजमल कसाब जिवंत पकडला गेला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी गिरगाव चौपाटीवरून त्याला अटक झाली. दोन हजार नऊमध्ये त्यावर अकरा हजार पानांची चार्जशीट दाखल करण्यात आली. मार्च दोन हजार दहामध्ये सुनावणी पूर्ण झाल्यानंतर स्पेशल कोर्टानं सहा मे दोन हजार दहा रोजी कसाबला दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली. मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने ही शिक्षेवर शिक्कामोर्तब केलं. कसाबची फाशी प्रत्यक्षात एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी अंमलात आणली गेली होती. या प्रकरणातून स्पष्ट झालं की कितीही भयंकर हल्ला असला तरी न्यायालयीन प्रक्रिया आणि सुरक्षा यंत्रणा देशासाठी किती महत्त्वाची आहे. मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड Tahawwur राणा या प्रकरणातील अजूनही आरोपी आहे. दोन हजार नऊमध्ये शिकागोमध्ये एफ बी आयने त्याला अटक केली. त्याच्यावर आरोप होता की सव्वीस अकरा आणि कोपनहेगन हल्ल्यासाठी आवश्यक साहित्य पुरवलं. अनेक वर्षांनंतर म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये Tahawwur राणा याचं भारताकडे प्रत्यर्पण करण्यात आलं. थोडक्यात सांगायचं तर मुंबईतील सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर तत्काळ पाकिस्तानवर कारवाई न करणं हा केवळ निर्णय नव्हता, तर देशाच्या नागरिकांचं मनोबल खच्चीकरण करणारा होता, असा आरोपही त्यावेळी झाला.
पण चिदंबरम यांच्या खुलाशाने ह्या आरोपाला बळ मिळालंय. तर राजकीय दबाव, आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि परराष्ट्र मंत्रालयाचा सल्ला असा एकत्रित हा निर्णय होता. थोडक्यात काय, तर या घटनेने देशाला एक महत्त्वाची शिकवण मिळाली. संकटाच्या वेळेस राजकारण बाजूला सारून आणि आंतरराष्ट्रीय दबाव यांचं संतुलन राखणं किती महत्त्वाचं आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे लोकल.